नमस्कार, JM न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
या जत शहरामध्ये आम्ही पूर्वीपासून बुद्ध, बसवांना, फुले, शाहू, आंबेडकरांचे विचार तळागाळापर्यंत जाण्यासाठी कार्य करत आहोत. याचाच एक भाग म्हणून अलीकडं फुले हा हिंदी चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. तर तो अतिशय समाज परिवर्तनासाठी चांगला असल्यामुळं आणि त्याच्यातले समाज परिवर्तन हे नक्की होईल आणि समाजात काही वर्ग असा आहे त्यांचं वाचन वगैरे कमी असतं, अशा वर्गाने या महात्मा फुले या चित्रपटाचा लाभ घ्यावा आणि आमच्या ह्या संघटनेच्या मार्फत जत येथील बिजरगी यांच्या प्रतीक टाकीमध्ये रोज दोन शो, सकाळी 10 आणि दुपारी 6 आम्ही तो बुक केलेला आहे. त्याचा आपण त्या ठिकाणी संपर्क साधून कुपन घेऊन त्या चित्रपटाचा लाभ घ्यावा, अशा प्रकारची आपणाला विनंती आहे.
25 एप्रिल 2025 रोजी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांचा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. या चित्रपटामध्ये आमच्या माता सावित्री, माता फुले, फातिमा शेख, वस्ताद लहुजी साळवे यांच्या जीवनावर आधारित असा फुले चित्रपट आहे आणि येथील फुले शाहू आंबेडकर, संत बसवेश्वर महाराज विचाराचे सर्व कार्यकर्त्यांनी हा चित्रपट जतमध्ये लागावा आणि तो चित्रपट सर्वांना दाखवण्यात यावं, जेणेकरून त्या चित्रपटातून प्रबोधन परिवर्तन व्हावं, ही भूमिका घेऊन आम्ही सर्वांनी ठरवलं आणि हा फुले चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. आम्ही उद्या दिनांक 9 रोजी प्रतीक थिएटर येथे सकाळी 10 व संध्याकाळी 6 वाजता मोफत फुले हा चित्रपट दाखवणार आहोत आणि उद्या सकाळी ठीक 10 वाजता या चित्रपटाचं उद्घाटन होणार आहे. तरी जत तालुक्यातील, जत शहरातील फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, संत रविदास, संत बसवण्णा महाराज यांच्या विचाराने पिछाडलेले सर्वच जनतेने हा चित्रपट पाहून सहकार्य करावे अशी मी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण हा चित्रपट मोफत असल्यामुळे आपण या चित्रपटाला बघण्यासाठी यावं, प्रतिसाद द्यावा आणि उद्यापासून 9 ते 15 तारखेपर्यंत हा चित्रपट प्रतीक थिएटर येथे प्रदर्शित होत आहे. त्याचे मालक प्रकाश अण्णा बिजरगी यांनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा व्यक्तिशः नव्हे, सर्व आमच्या संघटनेतील पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो आणि परत एकदा मी आपल्याला आवाहन करतो, आपण फुले हा चित्रपट पाहावा अशी कळकळीची विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.